नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली 2760 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 2100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 4109 क्विंटल. किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 750 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली 6340 क्विंटल. किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 11,765 क्विंटल. किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 2200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1000.